महाविकास आघाडीत विधानसभेच्या जागावाटपापासून सुरू झालेला वाद ऐन निवडणुकीत मुख्यमंत्री पदासाठी झाला. निवडणुकीत धूळधाण झाल्यानंतरही हा वाद संपण्याचं नाव घेताना दिसत नाहीये. विधानसभेआधी मुख्यमंत्री पदासाठी असलेला मविआतला वाद विरोधी पक्षनेते पदापर्यंत येऊन पोहोचलाय. विरोधी पक्षनेता होण्यासाठी आवश्यक असलेली विधानसभेच्या 10% जागांची अट मविआतले तिन्ही पक्ष सध्या पूर्ण करताना दिसत नाहीत. त्यामुळं विरोधी पक्षनेता कोणाचा होणार यावरून एकमत होण्याची शक्यता कमीच आहे. दरम्यान, महाविकास आघाडीत सर्वाधिक 20 जागा असलेल्या शिवसेना ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांची विरोधी पक्षनेतेपदी वर्णी लागणार असल्याच्या चर्चा होत्या. पण आता महाविकास आघाडीत विरोधी पक्षनेत्याबाबतही एक फॉर्म्युला समोर येतोय. त्याला शरद पवारांचा पाठिंबा असला तरी Congress चा विरोध आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याबाबत नेमका कोणता फॉर्म्युला चर्चेत आहे, त्याबाबत शरद पवार काय म्हणतात, Congress कोणत्या मुद्द्यावरून त्या फॉर्म्युलाला विरोध करते, ठाकरेंची भूमिका काय, हेच या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. महाविकास आघाडीचा फॉर्म्युला पाहण्याआधी आपण विरोधी पक्षनेते पदासाठी नेमकी काय पात्रता असते ते एकदा बघूयात. महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागा आहेत. त्यापैकी 10% म्हणजेच 29 जागा ज्या पक्षाकडे असतील त्या पक्षाकडे विरोधी पक्षनेतेपद जातं असा पायंडा आहे. आता विधानसभेतील विरोधी पक्षांचं संख्याबळ बघायचं झालं तर ठाकरे गटाचे 20, Congress चे 16 आणि शरद पवार गटाचे 10 आमदार आहेत. त्यामुळं आताची परिस्थिती पाहता एकाही घटक पक्षाकडे विरोधी पक्षनेते पदासाठीचं संख्याबळ नाहीये. त्यामुळं राज्यात विरोधी पक्षनेतेपद असणार का याविषयी अनेक चर्चा रंगतायत. मात्र विरोधी पक्षासाठी 10% असा कोणताही नियम नसल्याचं संसदीय नियम, कायदे आणि संविधानाचे अभ्यासक लोकसभेचे माजी सरचिटणीस PDT आचार्य यांचं मत आहे. भारतीय संसदीय राजकारणात विरोधी पक्षनेते हे घटनात्मक पद असून या पदाची व्याख्या, अधिकार, वेतन आणि भत्ते याबाबतची तरतूद 1977च्या विरोधी पक्षनेते वेतन व भत्ते या संसदेत पारित झालेल्या कायद्यात केली आहे. विरोधी पक्षातील सर्वाधिक सदस्य संख्या असलेल्या पक्षाचा नेता, अध्यक्ष आणि सभापतींनी मान्यता दिलेला नेता म्हणजेच विरोधी पक्षनेता अशी स्पष्ट व्याख्याच या कायद्यात करण्यात आली आहे. या कायद्यात कुठेही 10% सदस्य संख्या असायला हवी असं म्हटलेलं नाही. फक्त विरोधी पक्षात सर्वाधिक सदस्य संख्या असायला हवी एवढीच अट आहे असंही मत आचार्य यांनी व्यक्त केलंय. आचार्य यांच्या दाव्यानुसार राज्यात ठाकरे गटाचा विरोधी पक्षनेता होण्याची शक्यता जास्त असल्याचीच चर्चा आहे. आता बोलूयात विरोधी पक्षनेत्याच्या महाविकास आघाडीतून पुढे आलेल्या फॉर्म्युलाबाबत. 288 पैकी 236 एवढं मोठं बहुमत असतानाही महायुतीला सरकार बनवण्यात मंत्रिमंडळ विस्तार आणि पालकमंत्रीपद वाटपासाठी कमालीचा वेळ लागला. या सगळ्या पातळ्यांवर महायुतीत कमालीचा खल झाल्याचं राज्यानं पाहिलं. दरम्यान 132 जागा जिंकलेल्या भाजपनं मुख्यमंत्रीपद आपल्याकडे घेतलंय. त्यानुसार देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून आपली 5 वर्षांची टर्म पूर्ण करतील असा विश्वास राजकीय वर्तुळातून व्यक्त केला जातोय. दुसरीकडे मात्र विरोधातील ठाकरे सेनेला 20, Congress ला 16 तर शरद पवार गटाला 10 अशा जागा मिळाल्यात.
आता त्यांच्यात विरोधी पक्षनेता कोणाचा होणार यावर वाद सुरू आहे. परिणामी सरकार स्थापनेनंतर 1.5 महिना उलटला तरी राज्याला अद्याप विरोधी पक्षनेता मिळालेला नाही. त्यावर उपाय म्हणून महाविकास आघाडीतून विरोधी पक्षनेता पदासाठी 1.5 1.5 1.5 वर्षांचा फॉर्म्युला पुढे येतोय आणि त्यास शरद पवारांचा पाठिंबा असल्याची माहिती पुढे येते. नुकत्याच झालेल्या पालकमंत्री पद वाटपात राज्यात पहिल्यांदाच सहपालकमंत्री पदांची निर्मिती करण्यात आली. त्यानंतर विरोधी पक्षनेत्याबाबतही 1.5 1.5 1.5 वर्षांचा नवा फॉर्म्युला येणार असल्याची चर्चा आहे. पण हा फॉर्म्युला प्रॅक्टिकली शक्य आहे का असाही प्रश्न उपस्थित होतो. पण याआधीही राज्यात विरोधी पक्षनेते पद वाटून घेण्यात आलं होतं. 1986 मध्ये राज्यात तसा प्रयोग करण्यात आला होता. त्यासाठी सत्तेतील काँग्रेसनंच पुढाकार घेतला होता. त्याचं झालं असं, त्यावेळी विरोधी पक्षनेते असलेल्या शरद पवारांनी आपला समाजवादी काँग्रेस पक्ष काँग्रेसमध्ये विलीन केला आणि सत्तेत ते सहभागी झाले. त्यामुळे त्यांना विरोधी पक्षनेते पद सोडावं लागलं होतं. तेव्हा विरोधातील जनता पक्षाचे 20 तर शेकापचे 13 आमदार होते. कोणत्याच पक्षाकडे अपेक्षित संख्याबळ नव्हतं. पण तत्कालीन काँग्रेस सरकारनं जनता पक्ष आणि शेकापकडे विरोधी पक्षनेते पद सोपवलं. तेव्हा जनता पक्षाचे निहाल अहमद आणि मृणाल गोरे तर शेकापचे दत्ता पाटील यांनी विरोधी पक्षनेते पद प्रत्येकी 1-1 वर्ष सांभाळलं होतं. त्यामुळं आताच्या चर्चेनुसार हा विरोधी पक्षनेते पद वाटून घेण्याचा प्रयोग याआधीही राज्यात यशस्वी झाल्याचं पाहायला मिळतं. कदाचित त्यामुळंच शरद पवार आताही विरोधी पक्षनेते पदाचा कार्यकाळ वाटून घेण्यासाठी अनुकूल असल्याचं बोललं जातंय. मात्र विरोधी पक्षनेते पद वाटून घेण्याच्या याच फॉर्म्युलाला आता काँग्रेसच्या nana patole यांनी विरोध केल्याची चर्चा आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी 1.5 वर्षांच्या फॉर्म्युलासाठी आग्रही असली तरी महाविकास आघाडीत या निर्णयावरूनही मतभेद असल्याचं पुढे येतंय. काँग्रेसनं मात्र संख्याबळानुसार विधान परिषदेत काँग्रेसचा आणि विधानसभेत ठाकरेंचा विरोधी पक्षनेता असावा असा आग्रह धरलाय. सध्या विधानसभेत ठाकरेंचे 20 आमदार आहेत. विधान परिषदेत ठाकरे आणि काँग्रेसचे प्रत्येकी 7 आमदार आहेत, तर शरद पवार गटाचे 2 आमदार आहेत. त्यामुळंच समान संख्याबळ असल्यानं काँग्रेसनं विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदावर दावा केलाय. मात्र दोन्हीकडे शरद पवार गटाची संख्या कमी असल्यानं त्यांना ना विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद मिळतंय ना विधान परिषदेचं. त्यातून कमी संख्याबळ असूनही संधी साधण्यासाठीच पवारांनी विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी 1.5 1.5 1.5 वर्षांच्या फॉर्म्युलाला पाठिंबा दिल्याची चर्चा आहे. मात्र तो फॉर्म्युला वर्क झाला नाही तर पवारांना 5 वर्षे कोणत्याही पदाशिवाय राहावं लागण्याची शक्यता आहे. मात्र येत्या अर्थसंकल्प अधिवेशनादरम्यान दिल्लीत तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते भेटणार आहेत. त्यावेळी दिल्लीतूनच विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय होणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळेच विरोधी पक्षनेते पदाबाबत महाविकास आघाडीचा काय निर्णय होणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. गेल्या सरकारमध्ये जास्त संख्याबळानुसार काँग्रेसचे विजय वडेट्टीवार हे विरोधी पक्षनेते होते, तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ठाकरे गटाचे अंबादास दानवे आहेत. दरम्यान गुरुवारी विरोधी पक्षनेते पदाबाबत महाविकास आघाडीची बैठक झाली आहे. विधानसभा अध्यक्षांची मर्जी असेल आणि ते निर्णय घेत असतील तरच विरोधी बाकाला नेता मिळू शकतो. तसं झालं तर संख्याबळानुसार हे पद uddhav thackeray यांच्या शिवसेनेला मिळणार असल्याची माहिती मिळते.
तसंच निवडणूक जिंकल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी आमचा विरोधी पक्षनेता निवडीला अजिबात विरोध नाही, तसंच संख्या कमी असली तरी विधिमंडळात विरोधकांना सन्मानाची वागणूक देऊ असं स्पष्ट केलंय. मात्र केंद्रात 2014 ते 2024 या काळात कमी संख्याबळामुळे विरोधी पक्षनेत्यास मान्यता देण्यात आली नव्हती. आता राज्यात विरोधी पक्षनेत्यासाठी महायुती सरकार सकारात्मक असलं तरी महाविकास आघाडीत विरोधी पक्षनेते पदासाठी वेगवेगळे फॉर्म्युले चर्चेत आहेत. त्यामुळे या पदासाठी तिन्ही पक्ष कोणती भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, संख्याबळाअभावी राज्याला विरोधी पक्षनेता मिळेल का? मिळाला तर कोणत्या पक्षाचा होईल? विरोधी पक्षनेते पदासाठी महाविकास आघाडीचा दीड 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 वर्षांचा फॉर्म्युला राबवला जाईल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.